झाले का नाही का काढून?
झाले इथले झाले, आता थोडं तिकडचे पण काढते.
हा घे काढून पटकन, परत मम्मी ओरडेल आपल्याला, टाइम झालाय खूप.
हा ना, तू पण काढून घे तेवढंच, मी काढून घेते तेवढं.
हम्म.
तू पण घे तिकडचे करून.
हो हो.
साईडला ये.
कशाला आलाय? बहीण. अं, ग- ते काढते पुढचे काढ, मी आहे इकडचे काढते.
बरं ठीक आहे, तेवढं काढ, मी इकडचे काढ.
हा.
पडली की काय?
नाही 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 आहे. इकडे कशाला बहीण आहे ती?
तिला पोत घेऊन यायला सांग ना, पोत.
अरे तुला कळतंय का ती?
तिला ना पोत घेऊन यायला सांग, पोत बादलीत ते घेऊन यायला सांग, मी जाईन ते साईडला जाईन.
बरं ऐक ना, ते आपल्या बादली घेऊन ये ना, आपण मग गोळा करू, मग जाऊ घरी आपण. पुढे आहे, जा बरं पुढे. तुला कळतं का नाही रे, कशाला आलंय इथे? तुला माहित नाही का बहीण आहे?
तू
ऐकल ती. म- मला ना खरंच तुझं कळेना.
का कालवा कशाला करते तू? एक तर मला भेटलं नाही, मला करमलंच नाही.
पण आता ती बहीण आहे माहिती ना, कशाला आली इथे येऊन?
तिला नाही मिळायला लागून देत, तिला काही दिसत. आता गेली ना ती, तू कशाला कालवा करते?
अरे पण तुला कळतंय का, असं अचानक मध्येच यायचं, मग मी घाबरणार ना. एक तर ती आहे त्या
अरे पण तुझ्याकडेच यावं वाटतं मला, काय उगाच काय कर मग.
असं अचानक. अरे तुला कळतं का, अं, तू कामधंदा सोडून माझ्या मागे फिरत,
तू एवढा राग राग करायला लागली बरं का एवढ्यात माझा.
तू तुला कळतंय का?
तू तुला पटत नाही का मी जाऊ का मी?
थांब इकडे चल आधी, ती येईल आपल्या इकडे. कळत नाही काही नाही, उगाच फालतूपणा करतोय. हां आता ठीक, इकडे थांब, इकडे थांब.
मग नाही दिसत मी तिला.
अरे तू उगाच प्रॉब्लेम कशाला, पाहिलं कोणी तर काय करणार आहेस मग?
बघितलं का तू कसं चिडचिड करायला लागली? तू असं नव्हती. मी जाऊ का
जा म्हटलं का मी असं बोलतेय का? का अरे काय तुला कळतंय का
मग? आता नाही चेन पडत मला तुझ्याशिवाय. बघा वाटतं सारखं.
मग असं क- तू कामधंदा सोडून का इकडे माझ्या मागे फिरतोय?
म्हणजे तुला वाटतं का बिनकामाचं आहे मी?
एकतर ती आली ना अजून प्रॉब्लेम होईल, तू लवकर जा बरं घरी.
तिला सांगायचं लिंब न्यायला आलता.
आणि कोण आहे म्हणून माझ्याशी का बोलतोय, काय बोलू?
तिला सांगायचं माहीत नाही का तो? तिला फक्त म्हणायचं लिंब न्यायला आलता.
नाही बादली कुठे ठेवली काय माहिती, गोणी आणली तीच घेते. ठेवली काय माहिती, कुठे गेली ही? किरण, किरण, हा काम काटायचंय बघितलं, वेचले पण नाही हिने. काय करत होती काय माहिती.
आले आले थांब आले. अगं इकडे इकडे लिंब बघत होती, आले.
अगं चल की, बास बास, आईला उशीर होतोय, चल जाऊ.
हा हा दोनच मिनिटं आले.
ती साली होणार आहे माझी.
ते सगळं बरोबर आहे, सगळं होणार आहे, पण तुला एवढी काय घाई झाली आहे? मी आले नसते का भेटायला?
ऐक, पहिलं तू घरी जा, आपण नंतर भेटू. उगाच प्रॉब्लेम नको करू. जर घरच्यांनी पाहिलं तर आपलं लग्न होणार आहे का?
मला
जे आहे ते पण नाही राहणार.
त्यांना सांगा मला आवडते म्हणून, मला लग्न करायचं तुझ्यावर. काय कमी माहित तुला, काय अडचण आहे का?
अरे पण बोलून काय होणार आहे का? तुला कळतंय का? आणि जर झालंच नाही तर काय करणार आहेस? आणि दिलं माझं दुसऱ्यासोबत लग्न करून मग?
असं कसं करून त्या मी असताना
हा मग हेच असं करू नको. आपण नंतर येऊ ना, भेटू ना. मी तुला भेटते ना, तू जा ना. ती घरी सांगेल, एक तर लय येडी आहे बाबा ती, डोकं खाती. जा.
तुझ्या म्हणजे तू कसं करायला लागली बघितली का?
अरे ऐकणार आहे का नाही? मी परत भेट.
मी जाईन पण तू येणार ना?
हा मी,
हां
बादली घेऊन आले.
तू जा बरं पहिलं.
किरण कुठे गेली? किरण,
परत आलेत काय
तू जा आता,
आधी. हा आहे आहे इकडे आहे, मी काढते, आले दोन मिनिटं.
अगं किती वेळ झाला की चल ना.
तू भेटायला येणार ना नक्की?
अरे नक्की येते मी, तू पहिले जा इथून.
हा जातो ना मी आता, तू जा ना इथून. मग ती काय लक्ष देईन माझ्याकडं?
उगाच पाहिलं तर काय करणार आहे?
मी इकडून जाईन ना. अरे तू जा ना आधी, तू सांग तू हाय का?
जातोय का नाही तू? मी परत मग भेटणार नाही तुला, आधी सांगते.
तू तू सांगितलं ना, तू तर जा ना इथून आधी.
आले आले आले, जाते मी. ती आवाज देते किती मला.
काय सांग.
जा बरं, जा आधी.
अगं किरण येते का नाही? कुठे गेलती ग?
अगं इथे गेली ती बाहेर जरा.
ही वेचले पण नाही.
मग आता तुला म्हटलं ना बादली घेऊन ये, बादली नाही आणली का? हे काय आणलंय?
बादली कुठं तर गेली काय माहिती. चला आता लय उशीर झालाय.
चल इकडनं.
किती का वेळ काय करते काय माहिती.
अगं बाई बाहेर गेलती, चल.
काय काम आहे का बाहेर?